माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार, श्रीमद भागवत कथासार स्कंद तिसरा, कथासार भाग सव्वीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. ओम नमो भगवते वासुदेव. जर श्रवण केले असेल तर जरूर लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढचा भाग सुरू. म्हातारपण दुःखमय असले तरी ममता सुटत नाही. कुणीही म्हाताऱ्याची सेवा करीत नसतो. जर तुम्ही आपल्या माता पित्याची सेवा कराल तर तुमची मुले बाळे तुमची सेवा करतील. माता पिता गुरु अतिथी सूर्य हे चार या जगात प्रत्यक्ष देव, त्याची सेवा करा. म्हातारपण दुःखमय असले तरी ममता सुटत नाही बरं का. दुसऱ्यांना सुखी कराल तर सुखी व्हाल. म्हातारपणी शरीर दुर्बल झाले तरी सत्संग भजनाने मन जीभ तरुण होतात. म्हातारपणी ही जीभ फार त्रास देते. पचनशक्ती ठीक नसतानाही वारंवार खाण्याची इच्छा होते. शरीर उभे आहे तोपर्यंत डाव आपल्या हातात. अशा स्थितीत जर भगवंताला प्राप्त करून घेतले तर बेडा फार होऊ शकेल. म्हातारा खाटेवर पडला, शौचालय खाटेवर करावे लागते. काही पापी लोकांना याच लोकात नरक यातना भोगाव्या लागतात. मरणाच्या सहा महिने अगोदर स्वप्नात यमदूताचे दर्शन होते आणि होतेच. मरणाच्या सहा महिने आधी आपल्याला काहीतरी दृष्टांत होतो, परंतु आपल्याला ते कळत नाही. म्हणजेच सहा महिन्याआधी आपल्याला पत्र आलेलं असतं. अतिपाप्याला वृद्धावस्थेत यमदूत दृष्टीस पडतो. ज्याच्याकरिता पाण्यासारखा पैसा ओतला ते लोक ते आपल्या आमरण म्हाताऱ्याची, कधी मरतो हा म्हातारा अशा आतुरतेने वाट पाहत असतात. मरता मरता हा म्हातारा आपल्याला काही येईल, काही देईल या आशेने सभोवतीचे आप्त त्याची सेवा करीत असतात. सर्व स्वार्थी नातेवाईक येऊन पोहोचले असतात. भागवतात नातेवाईकांना कोल्हे कुत्रे म्हटले आहे. मुली मोठ्या लालची असतात बरं का. वडिलांच्या आजाराची बातमी ऐकून धावत येता, म्हणता, पिताजी मी तुमची मनी आली आहे, ओळखलं का मला? पण मणीबेन म्हाताऱ्याला काही साथ देऊ शकली नाही. तो म्हातारा रडत आहे. त्याला हे समजले आहे की स्त्री किंवा संतान कुणी आपल्याबरोबर येणार नाही, मला एकट्यालाच जावे लागणार. तरी पण विवेक केला जात नाही. यमदूत या जीवात्म्याला देहातून बाहेर ओढून काढतात. अंतकाळी दोन यमदूत येतात, पुण्यपुरुष व पाप पुरुष. दोन्ही यमदूत जीवात्म्याला मारतात. पुण्यपुरुष म्हणतो, तुला पुण्य करण्याची संधी दिली होती तरी तू पुण्य केले नाही. मृत्यूसमयी जीव फार घाबरतो. यमदूताचा संचार पायापासून डोक्यापर्यंत सुरू असतो.
ब्रह्म रुद्रात जो आपले प्राण स्थिर करू शकतो त्याचे यमदूत काही करू शकत नाही. मृत्यूनंतर पूर्व जन्मीची काही आठवण नसते. स्थूल शरीरात स्थूल शरीरात सूक्ष्म शरीरात राहणाऱ्या वासना म्हणजे कारण शरीर त्यांच्यासोबत यमपुरीस नेतात, त्यांच्यापुरी यमपुरी नेतात. अतिशय पापी पुरुषांकरिता यमपुरीचा मार्ग भयंकर असतो. पाप्याला गरम वाळूवर चालावे लागते. जीवात्म्याला त्याने केलेल्या पापाची यादी यमदरबारात चित्रगुप्त वाचून दाखवतो. चौदा साक्षीदार उपस्थित केले जातात. ते साक्षीदार असे पृथ्वी, चंद्र, सूर्य इत्यादी जीवात्म्याला त्यांच्या पापानुसार नरकाची शिक्षा दिली जाते. कुणाचे पाप पुण्य समान असेल तर त्याला चंद्रलोकात पाठवले जाते. पुण्य समाप्त झाल्यावर जीवाला पुन्हा मनुष्य लोकात जन्म घ्यावा लागतो. कित्येक जन्ममरणाचे दुःख त्याला सहन करावे लागते. वृंदावनात एक महात्मा राहत असतो. ते ध्यानी करीत असता ध्यान करीत असता एक उंदीर त्याच्या काखेत लपून बसला, कारण की त्याच्या मागे एक मांजर लागली होती. हो, महात्म्याला दया येऊन त्याने उंदराला म्हटले, तुझी इच्छा असेल तर तुला तसा बनवून देईन. शेवटी उंदराची बुद्धी ती कशी असणार? त्याने विचार केला, जर मी मांजर बनेन तर मला मला कोणाची भीती वाटणार नाही. उंदराच्या म्हणण्याप्रमाणे त्या महात्म्याने त्याला मांजर बनवले. एकदा एक कुत्रा उंदीररूपी मांजरीच्या मागे धावला. त्याने उंदराला कुत्रा केले. जंगलात एका वाघाने कुत्र्याचा पाठलाग केला, त्याला वाघ बनवले. आता त्याची बुद्धी भ्रष्ट झाली, त्याची हिंसक वृत्ती जागृत झाली. त्याने विचार केला, या महात्म्यालाच खाऊन टाकावे, नाही तर पूर्वीसारखा का मला उंदीर न बनवू. आता तो त्या महात्म्याला खाण्याकरिता आला. तेव्हा तो महात्मा म्हणाला, तू मलाच खाण्याकरिता आलास ना? त्या महात्म्याने ताबडतोब त्या वाघाला पुन्हा उंदीर केले. ही गोष्ट केवळ मांजर उंदीरची नाही बरं का, तुम्हाला फक्त मांजर उंदीर दिसेल, तर आमची सुद्धा तशीच आहे. जीव कधी उंदीर होता, कधी मांजर, कधी मानव म्हणू लागला, मी देवाला मानत नाही, मला धर्म नको. तेव्हा ईश्वरही म्हणतो, आता तू कुठे जाशील, मी तुला पुन्हा उंदीर करेन. या मनुष्य जन्मात जीवाने भगवंताला ओळखण्याचा किंवा प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न केला नाही तर त्याला पशुच बनावे लागेल. पशुपक्ष्यांच्या योनीत अनेक प्रकारचे कष्ट सहन केल्यानंतर जीव मनुष्य योनीत जन्म घेतो. गर्भाधानाच्या दिवशी जीव पाण्याच्या थेंबासारखा सूक्ष्म असतो. दहा दिवसानंतर तो फळासारखा मोठा होतो. एक महिन्यानंतर त्याचे शिर उत्पन्न होते. बघा किती छान आहे आपल्या गर्भावस्थेत काय काय घटना घडत असतात ते आपण ऐका. जीव मनुष्य योनीत जन्म घेतो, गर्भधान होते त्यावेळेस तो जीव पाण्यासारखा थेंबका टिपका असतो. दहा दिवसानंतर फळासारखा होतो. एक महिन्यानंतर त्याला शिर उत्पन्न होते. दोन महिन्यानंतर हातपाय, तीन महिन्यानंतर केस नखे, चार महिन्यानंतर सप्तधातू, पाच महिन्यानंतर त्याला तहान भूक याचे ज्ञान होते.
सहा महिन्यानंतर तो मातेच्या पोटात फिरू लागतो. असा क्रम आहे. अनेक जंतू उत्पन्न होणाऱ्या मलमूत्रांनी भरलेल्या गर्भात जीवाला राहावे लागते. जंतू चावतात तेव्हा तो मूर्छित पण होतो. आईने खाल्लेल्या तिखट, कडू, आंबट, गरम पदार्थामुळे जीवाला वेदना होतात. याप्रमाणे तो गर्भात सुद्धा अनेक प्रकारचे कष्ट भोगतो. पिंजऱ्यात बंद असलेल्या पक्षासारखा तो काही करू शकत नाही. सातव्या महिन्यात जीवात्म्याला पूर्वजन्माचे ज्ञान होते. तो गर्भातच देवाची स्तुती करतो, म्हणतो, नाथ मला बाहेर काढा. गर्भवास ज्ञानी असतो. भगवंतासमोर तो अनेक प्रकारच्या प्रार्थना करतो, मला बाहेर काढा, मी फार दुःखी. प्रसवसमयी होणाऱ्या दुःखात तो पूर्वजन्माचे स्मरण विसरतो. जीव अनादिकालापासून बाल्यावस्थेत, तारुण्यात, वृद्धापकाळी अनंत दुःखे भोगत आहे. जन्म मरणाची दुःखे एकसारखीच भयंकर असतात. त्यांचा अंत कधी होत नाही. जन्म झाल्याबरोबर मायेचा स्पर्श होतो. <clears throat> संसारात माया कुणालाही सोडत नाही. जीव जर एकाच वस्तूवर प्रेम करील तर ते देवाला आवडेल. पण जीव बाल्यावस्थेत आईवर प्रेम करतो, नंतर थोडा मोठा झाल्यावर खेळण्यावर प्रेम करतो, नंतर पुढे पुस्तकावर प्रेम करतो. पुस्तकांचा मोह कमी होतो न होतो तोच रुपया पैशाचा मोह जडतो. नंतर तो पत्नीवर प्रेम करतो. पत्नीला म्हणतो, मी तुझ्यासाठी हजारो रुपये खर्च करू शकतो. तो आता बायकोच्या इशाऱ्यावर नाचू लागतो, पण पत्नीवर नेहमीसाठी प्रेम करत नसते. दोन चार मुलं झाली की तो व्याकुळ होतो. अपत्य झाल्यावर पत्नीवरचे प्रेम कमी होते. प्रभूची माया मोठी विचित्र. विवाहितांच्या पश्चाताप होतो, अविवाहिताला सुद्धा होतो. अनेक जन्मात हा जीव याप्रमाणे भटकत आला. म्हणून भगवान कपिल म्हणता, माते आताही तुला कधी भटकायचे आहे? आपल्या मनाला संसारिक विषयापासून मागे विषयापासून मागे खेचून भगवंता स्थिर कर. परमेश्वराच्या चरणाचा आश्रय घेऊन जन्ममरणाच्या चक्रापासून तो मुक्त होतो. त्याचेच जीवन सफल झाले असे समजावे. आईला उपदेश करून कपिल महामुनी तेथून जाऊ लागले. जाण्यासाठी आईची परवानगी मागितली. भगवान कपिल कलकत्त्याजवळ असलेल्या संगम तीर्थावर आले. समुद्राने कपिल नारायणाचे स्वागत केले. माता देवहूती सरस्वतीच्या किनारी जाऊन राहिले. स्नान करीत ध्यान करीत असता तिचे मन शुद्ध झाले. नारायणाचे चिंतन करीत मुक्त झाले. तिला सिद्धी मिळाली म्हणून त्या गावाचे नाव सिद्धपूर पडले. देवहूतीच्या उद्धारामुळे त्यांचे दुसरे नाव मातृगया असे पडले. ही कपिल गीता ऐकण्याने श्रोता वक्त्यांचे पाप नष्ट होते. अनेक प्रकारची कर्मे, यज्ञ, दान, तप, वेद अध्ययन, वेद विचार, मन इंद्रियांचा संयम, कर्मत्याग, अनेक प्रकारांचा योगाभ्यास, भक्तियोग, प्रवृत्ती मार्ग, निवृत्ती मार्ग, सकाम निष्काम धर्म, आत्मतत्वांचे ज्ञान, वैराग्य सर्व साधनांनी सगुण निर्गुण रूप परमात्म्याची प्राप्ती होते. सर्व मार्गाने प्राप्ती करायचे तत्व तर एकच आहे, ते म्हणजे परमात्मा, ते म्हणजे परमात्मा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मी फक्त आपलाच आहे, अन्य कुणाचाही नाही. मी फक्त आपलाच आहे, अन्य कुणाचाही नाही. या ठिकाणी तृतीय स्कंद समाप्त झाला. उद्यापासून आपण चौथा स्कंद सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.